आर्णी येथील जाधव पेट्रोल पंपावरील ग्राहकांची दिशाभूल करून ग्राहकांना पेट्रोल कमी टाकतात. अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात ग्राहकांची फसवणूक या जाधव पेट्रोल पंपावरील कर्मचारी करीत आहे. आज पेट्रोलचे भाव गगनाला भिडले असून त्यामुळे ग्राहकाच्या खिशावर पहिले ओझे पडले असताना पेट्रोल पंपावरील कर्मचारी हे खिसे कापण्याचे काम करताना दिसत आहे. या पेट्रोल पंपावर कधीच सेट करून पेट्रोल टाकण्यात येत नाही. प्रत्येक ग्राहकाकडून 50 पैसेपासून ते 1 रुपयापर्यंत कमी पेट्रोल टाकण्यात येते. तसेच एखादा ग्राहक बॉटलमध्ये पेट्रोल घ्यायला आला असता त्या ग्राहकाला 40 रुपयाचे पेट्रोल दिल्यावर मशीन बंद न करता त्या नंतरच्या दुसऱ्या ग्राहकाने 100 रुपयाच्या पेट्रोलची मागणी केली असता त्या ग्राहकाला कोणताही विषय काढून बोलताना आणि ग्राहकाची दिशाभूल करून पहिल्याचे 40 आणि नंतरचे 60 रुपयाचा पेट्रोल टाकून 100 रुपये ग्राहकांकडून उकळतात. गावाच्या मधोमध हा पेट्रोल पंप असून वेळेचीही बचत व्हावी व पेट्रोल कमी लागते म्हणून ग्राहक जास्त दूर न जाता या पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी येतात व याचा गैरफायदा येथील कर्मचारी उकरताना दिसत आहे. तसेच हे प्रकरण ज्या ग्राहकांच्या लक्षात आले त्या चुकीने झाले म्हणून सांगत पेट्रोल टाकून देतात आणि ज्याच्या लक्षात नाही आले त्याला भुर्दड ग्राहकाला बसतो. आता अशा ग्राहकाची दिशाभूल करून ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या पेट्रोल पंपावर लक्ष देऊन यांच्या मुसक्या आवरेल का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ही माहिती आर्णी येथून RN न्यूजचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी दिली.